तलवार घेऊन फिरणाऱ्या तीन युवकाला घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. पुसद प्रतिनिधी. शेंबाळ पिंपरीतील तलवार घेऊन फिरणाऱ्या तीन युवकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री सात ते आठच्या दरम्यान ताब्यात घेतले आहे. शेंबाळ पिंपरी परिसरात स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गस्त करत असताना खबरीच्या गुप्त माहितीवरून शेंबाळ पिंपरी इसापूर कमानीजवळ तीन युवक तलवारी घेऊन फिरत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या गोपनीय माहितीच्या आधारे पथकाने युवकाला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव तोहिद शफी वयवर्ष बावीस, सय्यद आशिफ सय्यद सलीम वयवर्ष वीस, शेख आमिर खान फारुख वयवर्ष पंचवीस असे सांगितले. संशयित आरोपी शेख तोहिद एक लोखंडी धारदार जंगली निमोळ असलेली तलवार किंमत अंदाजे एक हजार रुपये ताब्यात घेऊन त्याच्यावर खंडाळा पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमानुसार गुन्हे दाखल करून अटक करण्यात आली आहे. ही कारवाई कुमार चित्ता पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ, रजनीकांत चुलमुला सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या मार्गदर्शनासह पोलीस निरीक्षक A P I Gajanan Gajbhare, P S I Sharad Lohkare, Jamadar Santosh Bhorne Santosh Bhorge, Teja Brankham, Ramesh Rathod, Sunil Pandagale, D P S T Ravi Shrirame यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे.